ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नूतन खासदार प्रियांका जारकीहोळी यांचा कोगनोळीमध्ये सत्कार. कोगनोळी जिल्हा पंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्व काँग्रेस कार्यकर्ते व नेते मंडळींच्याकडून चिकोडी मतदारसंघातून विक्रमी मताधिक्य घेऊन निवडून आलेल्या नवनिर्वाचित खासदार प्रियांका जारकीहोळी यांचा सत्कार गुलाब फुलांचा हार, शाल, श्रीफळ, फेटा बांधून तसेच श्रीमूर्ती भेट देऊन उपस्थित मान्यवरांच्याकडून करण्यात आला.
प्रारंभी त्यांचे कोगनोळीमध्ये आगमन होता शांतीसागर भवन कमिटीच्या वतीनं रमेश शेट्टे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक पंकज पाटील यांनी केले. यावेळी उपस्थित कोगनोळी, मत्तिवडे, हदनाळ, सुळगाव, आप्पाचीवाडी यांच्यासह कोगनोळी जिल्हा पंचायत मतदारसंघांतर्गत येणाऱ्या सर्व काँग्रेस कार्यकर्ते व काँग्रेस प्रेमींच्याकडून फटाक्यांच्या आतिषबाजीत नूतन खासदार प्रियांका जारकीहोळी यांचे स्वागत करण्यात आलं. यावेळी बोलताना नूतन खासदार प्रियांका जारकीहोळी म्हणाल्या, लहान वयामध्ये खासदार होण्याचा मान हा केवळ मतदार राजामुळे मिळालेला असून चिकोडी मतदारसंघाच्या विकासासाठी पालकमंत्री सतीश जारकीहोळी तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली सर्वतोपरी सज्ज असल्याचे प्रतिपादन केलं. गट तट न मानता सर्वसामान्य मतदार राजाची विविध कामे करून मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचंही यावेळी त्यांनी सांगितलं. यावेळी माजी आमदार काका पाटील, बुडाचे अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, युवा नेते राजेंद्र वड्डर आदींनी मनोगत व्यक्त करून मतदारांनी काँग्रेस पक्षावरती विश्वास ठेवून काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमास राजेश कदम, अण्णासाहेब हावले, अनंत पाटील, बाबुराव खोत, ग्रामपंचायत अध्यक्षा अक्काताई डुम, उपाध्यक्ष कल्पना आवटे, व्यवसाय सेवा सोसायटीचे चेअरमन अनिल चौगले, युवराज कोळी, ज्ञानेश्वर उर्फ पूनम डांगरे यांच्यासह विविध सेवा संस्थेचे पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार के.डी. पाटील यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.